देवळालीत कोयता गॅंगचा धुमाकूळ, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. देवळाली कॅम्प येथील हडोळा परिसरात मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी रात्री दोन वाजेच्या सुमारास काही अज्ञात गुंडांकडून येथील वस्तीत घुसून आठ ते दहा दुचाकी वाहनाची तोडफोड करण्यात आली असून सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. सदर गँग ही कारण नसताना एरियात दहशत माजवण्याचे काम करत आहे. सलग दुसऱ्यांदा ही घटना घडली असून यांचा यामागे उद्देश काय, शस्त्र येतात कुठून, यासारखे अनेक प्रश्न स्थानिक नागरिकांना पडले आहेत. नोकरदार, रिक्षाचालक, रात्रपाळी करून येणारेही नागरिक जीव मुठीत घेऊन येत असतात.
आता हा पहिलाच टाइम झालाय का असा अन्याय करीत राहिलेत. कोण अं, गाड्या फोडित आहे, कोण काय करीत राहिलंय गल्लीमध्ये घुसून. हा, ही आज गाय गरिबाची नुकसान का कशा करता? हा, जे झालं ते तिकडं बघायचं. ते गा- रस्त्यावर बड्डे चालत्यात, बड्डे चालत तो बड्डे आई बापाला लय गोड लागत आहे तो बड्डे, पण तो बड्डे करतात, पण बड्डे घात होतो ना, दुसऱ्यांचा घात होतो ना. हा, हे पाहिजे नाही गलीमध्ये प्रायव्हेट माणूस इथं आलं पाहिजे नाही. हा, हे मोल्यामध्ये नुकसान आहे. एवढ्याची ग- गाडीची तोडफोड आखी केली, गरिबांना काय करायचं?
ती भरून देणार आहे का?
कोणी देणार आहे का भरून?
ती भरपाई देणार आहे का हे लोक?
हा, हे गाय गरीब काय करतील? ज्या खायला नाही बोताच बसले तर यांनी काय करतील का?
पो पोट ते पोट भरतात काम करून.
आता गाड्या घोड्या असल्या तर अं, हे जातील.
एवढ्या गाड्या फोडल्या, नव्या नव्या गाड्या फोडल्या. हा, कोणी का भरपाई करून देणार आहे काय?
हा, हे कोणती तरा? हा, कधीच गलीमध्ये असं झालं नाही. हा पहिला टाइम झाला गलीमध्ये गाड्याची फोडतोड केली, हात्याला घेऊन येतात, काय घेऊन येतात, कोणी संडासला उठत आहे, कोणी लेडीज जाती, कोणी टायमानं कामावून येतं. हे जर त्याची जर असं जर काय घटना घडली तर काय करायचं? हे तर गरीब माणसं आहे सगळे. हा, काय करणार? हा, याच्यावर तुम्ही काहीतरी उपचार केला पाहिजे. हा, कडक का कारवाई केली पाहिजे.
आमच्या गल्लीमध्ये निम्या रात्रीचं येऊन गा गाय गरिबांच्या गाड्या फोडल्या आहे आणि एवढी नुकसान झालेली आहे, त्याच्यावरती आ- कठोर कारवाई झालीच पाहिजे ती. कोणाच्या रिक्षा फोडल्या, कोणाच्या गाड्या फोडल्या, हा दगडफेक झाली, कोणाच्या लाईटी बंद केल्या. हा, ही कारवाई अ, सरकार भरून देणार आहे का आम्हाला? आम्ही गाय गरीब आहे. हा, नाही, आम्ही गाय गरीब आहे ना, तर आमची भरपाई केलीच पाहिजे ती. आणि नंतर असं कुठं घडलंच नाही पाहिजे ते या गल्लीमध्ये. याच्यानंतर तुम्ही कारवाई केलीच पाहिजे ती.
आम्ही महिलांचा मोर्चा, आम्ही तिथं आंदोलन करू. दहा दिवस तिथंच बसू जेलमध्ये. तुम्ही हाकलून जरी दिलं तरी आम्ही तिथंच बसू.
या ठिकाणी जो प्रकार घडलेला आहे आणि बाहेरचे जे काही गुंड प्रवृत्तीचे लोक या वस्तीमध्ये येऊन जो धुमाकूळ घातला, तर अशा ज्या धुमाकूळ घालणाऱ्या व्यक्तींवर ताबडतोब पोलिसांनी कडक कारवाई करावी आणि त्या वार्ड क्रमांक एकच्या सर्व महिलांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी मोर्चाचं आयोजन करू आणि ते अशा गुन्हेगाराला आम्ही कायदा हातात घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी मी वजा इशारा देतो मी. आणि असे गुन्हेगार पोलिसांनी ताबडतोब पकडावे. या ठिकाणी पोलिसांची गस्त असली पाहिजे, पोलिसांनी पाहणी केली पाहिजे, नागरिकांना विचारलं पाहिजे. आणि नागरिकांना मी विनंती करतो का कुणीही घाबरायचं नाही, सगळ्या महिलांनी आता पुढे यायचं आणि अशा गुन्हेगारांना ठेचून काढायचं, अशी आम्ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. आणि आम्ही सर्व कार्यकर्ते, सर्व महिला शासनाच्या पाठीशी आहे. पोलिसांनी याची गंभीर दखल घेणं अत्यंत आवश्यक आहे.
सदर घटना पुन्हा घडू नये याची खबरदारी घेत आम्ही लवकरच या टोळीला शोधून संबंधितांवर कठोर कार्यवाही करू. तसेच रस्त्याच्या मुख्य ठिकाणी सीसीटीव्ही लावून कोयता गँगवर करडी नजर ठेवू. वेळोवेळी पोलीस गस्तही घालण्यात येईल, अशी माहिती देवळाली कॅम्पचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री संजय पिसे यांनी आमच्या प्रतिनिधींना दिली.